कार पंजाब अभ्यासक मुखाम गोष्ट तालुका शिल्लो जिल्हा परवानी आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उग घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इथं की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा आणि सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये पंधरा जून दरम्यान वडे नाले आले तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहणी पडणार आहे मुसळधार कुठं कुठं रिमझिम कोटं कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्या त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून, जून दोर दोर पा। मरा थोरा। मरा थोरा ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एक ओल असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेरण पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर अचानक वातावरण बदल झालं तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद